आणि एक महत्त्वाची बातमी आहे, पोलीस भरतीतील विद्यार्थ्यांचं सध्या आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे. सुषमा अंधारे यांच्या उपस्थितीमध्ये एक दिवसीय लाक्षणिक उपोषण या विद्यार्थ्यांनी सुरू केलं आहे. वय उलटून गेलेल्या उमेदवारांना एक संधी देण्याची मागणी या आंदोलकांकडून करण्यात येते आणि या आंदोलनामध्ये आता सुषमा अंधारे या देखील सहभागी झालेल्या आहेत. हे दृश्य आपण पाहतो आहोत. आझाद मैदानावर हे आंदोलन सध्या सुरू आहे आणि सुषमा अंधारे यांच्या उपस्थितीमध्ये हे विद्यार्थी सध्या आंदोलन करतायत. आणि या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी स्वतः सुषमा अंधारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुषमा अंधारे जी, आपलं टीव्ही नाईन मराठीमध्ये स्वागत. सुरुवातीला प्रश्न असा आहे की भरती प्रक्रिया गेल्या अनेक दिवसापासून रखडलेली होती, ती आता कुठेतरी सुरू होतीये, मात्र विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आहेत. तुमचं काय म्हणणं आहे? सरकार दरबारी तुम्ही काय मागणी करताय?
आम्ही अ, सरकारला हे अनेक वेळा लिहून झाले, निवेदनं देऊन झाली आहेत. सत्ताधारी पक्षाला, सन्मान्य गृहमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय या सगळ्या लोकांना आणि पोलीस महासंचालक या सगळ्यांना ही निवेदनं देऊन झालेली आहेत की डिसेंबर दोन हजार बावीसचा पोलीस भरतीचा जी आर आहे. या जी आर मध्ये स्पष्टपणे नमूद केले होते की पोलीस भरतीचे वय हे डिसेंबर दोन हजार तेवीसचे गृहीत धरले जाईल. जर असं असेल तर पोलीस भरती ही दोन हजार तेवीसच्या दरम्यानच होणं अपेक्षित होतं. बावीसला जी आर निघालाय, मग वर्षभर पोलीस भरती का बरं घेतली नाही? गृह मंत्रालय सांभाळणारे गृहमंत्री फडणवीस साहेब कोणता नवा पक्ष फोडण्यामध्ये व्यस्त होते की ज्यामुळे पोलीस भरती झाली नाही? कारण त्याचा परिणाम म्हणून आता परिस्थिती दोन हजार चोवीस ला जर तुम्ही पोलीस भरती घेत असाल तर यामुळे दोन लाख विद्यार्थी हे पोलीस भरतीपासून वंचित राहत आहेत. आम्ही असं म्हणत नाही की त्या दोन लाख विद्यार्थ्यांना तुम्ही नोकऱ्या द्या. आम्ही म्हणतोय की तुमच्या गलथान कारभारामुळे, तुमच्या चुकीमुळे ही भरती एक वर्ष लांबलेली आहे. सबब या विद्यार्थ्यांना त्यांची लेखी परीक्षा, शारीरिक क्षमता चाचणी या सगळ्यांच्यासाठी म्हणून तुम्ही त्यांना एक संधी दिली पाहिजे आणि ती संधी त्या विद्यार्थ्यांना मिळावी म्हणून आम्ही इथे आंदोलन करतोय.
मग आपण पाहिलं की पावसाळ्यामुळे देखील मधल्या काळामध्ये जिल्हा पातळीवर सुरू असलेल्या भरती थांबवण्यात आलेल्या होत्या किंवा पुढे ढकलण्यात आलेल्या होत्या. त्या विद्यार्थ्यांचे देखील अनेक प्रश्न आहेत. मात्र आता थेट विद्यार्थी आझाद मैदानावर बसलेले आहेत, त्यांच्याशी तुमचं काय बोलणं झालंय, त्या विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे?
यामध्ये कित्येक विद्यार्थ्यांनी आपली भरती होऊ शकली नाही म्हणून आत्महत्या केलेली आहे. आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्यांचे नातेवाईक इथे आहेत. असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांची पावसाळ्यात भरती आणि शारीरिक क्षमता चाचणी करायला घेतली, त्यामुळे काहींचे म्हणजे अक्षरशः मांडीपासून पाय निकामी झालाय, पाय घसरून पडलेत किंवा अजून काही त्यांना इजा पावसामुळे झालेल्या आहेत आणि त्याचीही जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे.
बर.
हा आमचा ठाम पवित्रा आहे आणि विद्यार्थी त्यासाठी आक्रमक आणि आग्रही आहे.
मात्र सुषमाताई, एकीकडे आपण पाहतोय पावसाळी अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनात देखील हा मुद्दा गाजला पाहिजे. तुम्ही तुमच्या आमदारांना हा मुद्दा अधिवेशनामध्ये उपस्थित करण्यासाठी काही सांगणार आहात का?
अधिवेशनामध्ये या मुद्द्यावर प्रश्न आमच्याकडून सभागृहात विचारले जातील. सभागृहाच्या आत आमच्या पक्षाचे सन्माननीय सगळे आमदार आपली भूमिका मांडतील आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा आम्ही रस्त्यावरची लढाई लढायला तयार आहोत. कारण आज दोन लाख पेक्षा जास्त विद्यार्थी, जर या विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात जात असेल तर एका अर्थाने तब्बल म्हणजे एका एका विद्यार्थ्याचं एक कुटुंब आठ माणसाचं जरी धरलं तरी तब्बल सोळा लाख लोकांचं नुकसान यामुळे होत आहे. एकीकडे तुम्ही लाडकी बहीण सारखी बोगस योजना आणता, पण त्याच वेळेला त्या बहिणीचं समर्थपणे जो हक्काने लग्न करून देऊ शकतो त्या बहिणीचं लग्न रखडलेलं आहे, त्या भावाला नोकरी नाहीये आणि नोकरी देण्यासाठी किंवा आपली बहीण करून देण्यासाठी म्हणून नोकरदार मुलगा शोधतायत, त्या मुलाला नोकरी नाहीये. या सगळ्यांचा प्रश्न काय, कारण पस्तीस पस्तीस वर्षापर्यंत पोरांची लग्न नाहीयेत आणि त्याला कारण तुमच्या या रेंगाळलेल्या नोकर भरती आहेत.
बरोबर आहे.
शिक्षक भरती दोन हजार बारा पासून झालेलीच नाही, बोगस शिक्षक भरतीचे प्रकरण सगळे आपल्या समोर आहेत. त्यामुळे या सगळ्यांमध्ये आम्ही सरकारचं लक्ष या सगळ्या सुशिक्षित बेरोजगारांच्या प्रश्नाकडे वेधू इच्छितो.
नक्की सुषमाताई, त्यामुळे या चर्चेमध्ये तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल आपले धन्यवाद. तर सुषमा अंधारे यांनी आता पोलीस भरतीच्या मुद्द्यावरून जे आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांचा आवाज बनत सरकार दरबारी म्हणणं मांडण्याचं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे. त्यामुळे या सर्व आंदोलनाकडे आपलं लक्ष असेलच. धन्यवाद सुषमाताई, तुम्ही आमच्याशी संवाद.